नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 8 8:30 झालेत रात्रीचे आणि आपण आलोय खेकडे पकडायला, खाडीवरचे खेकडे पकडायचे आहेत. तर मागे आपण खेकडे पकडायला आलो होतो पावसानंतर पहिल्यांदाच, पण काय खेकडे भेटले नव्हते जास्त, साधारण 10-15 खेकडे भेटले, ते पण मीडियम साईजचे. तर आज आपण येतो ना इकडे खेकडे पकडायला, तिकडे आलोय. यावर्षी पहिल्यांदाच आलोय इकडे. पाणी तर आहे चांगलं, पण बघूया आता खेकडे भेटतात काय. साधारण भरपूर भेटो बघूया. यो भावेश आहे, टोपरा बिपरा घालून, कारण थंडीत तशी आहे आणि थंडी तुफान पडले ना भावेश आता.
ये लवकर
ठीक आहे, वाप येऊ लागली.
अरे लवकर ना, ते कुर्लीच गेली एवढा धरले असतात ती पण नाही तिला मरो केलं.
आणि गंप्या ये रे गंप्या तिकडं,
धरणार तूच, आम्ही काय धरणार?
गंप्या पण हा, पण गंप्या कुर्ले पकडताय.
धरण्याची मजा असते ना, ती धरण्याची मजा नसते.
होय काय?
हा बघ, याला धरण्याची मजा ती बघण्याची नाही.
आणि इंट्रो घेता घेता भावेश इकडं कुर्ली बघून आलो काहीतरी भावेश.
मी पण बघून आलोय.
होय हा, म्हणजे ओके, म्हणजे आज कुर्ली भेटणार.
दोन कुर्ले भेटले, चल म्हणजे दोन कुर्ले
दोन कुर्ले भेटले ना, आधी गेली काय बघ, चल इथे सुली यायला. ते का झालं 2 दिवस बघून इथे कुर्ले एक ती गेली वर असत.
होती.
बघ आहे का तिथंच असत आसपास काहीतरी, पायाखाली बिकायखाली असायची.
हातात आली असत ती.
चांगली काहीतरी खायची होती रे तानची.
मोठी होती ही.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
हा, ही बघ चांगली आहे साधारण. ही बघा पहिलाच खेकडा मित्रांनो, पळता बघ आंप्या धरून टाक, पेवत नाहीतर.
धरलं लागत नंतर पाण्यात मनची गेली.
आता काय करूया, आधी हे बघूया, तिकडे जेट्टीवर बघूया. पहिलाच खेकडा दिसला तर नाही आहे.
आधी इकडे बघूया ना वरती.
भावेशाकडे पिशवी द्या आधी. हा वरती बघूया, चला इथेच आधी जरा इकडे वरती बघूया भेटतात काय.
नको आपल्या दोन बारके होते.
एक तर भेटली या
आंधळात मारायची ती.
कुर्ली असणार आज, पाणी जरा जास्त आहे ना, मस्त.
ते पिटावून लावतोय तुमका.
इकडे काय व्यक्ती
चला मित्रांनो आता इकडे बघूया. एक तर कुर्ली पकडलेलो, भावेशान बघितलं आणि ती पकडलेलो. आता दाखव भावेश का मोठे मोठे कुर्ले दाखव आज.
ना कधी बघितलं सांग खय ती उद्या बरोबर
इकडे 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 ह्या साईड
आज कुर्ली भेटणार.
मारणार होतास ना.
इकडनं जाऊ.
थांब थांब, ही बघ, बघ बघ,
इथं होती खै ती, दाखव दाखव खया. हा गंप्या सोडून नको, चांगली आहे. भरोच्या दोन हातान पकड, इकडनं तिकडनं हवी तर.
नाही तर परत म्हणशी एका ताक गवली नाही.
होय, एक तर कुर्ले खाऊक नाही येत काय भावेश, किती दिवस झालं. त्या दिवशी 4-4 कुर्ले वाट निघालेले मित्रांनो. मस्त आहे मस्त आहे.
लाली
ते अंगत नाही वाटता की घडवलं.
हाय टेंगू किशात ठेव भावेशाच्या, पडत त्याच्यात नाही तर.
नको टाका तुझ्या खिशात ते टाकतं, थंडी लागत जाताना मोठं असं खिशात टाकलं म्हटलंय पण नसतं खिशात हा म्हणून वाटताना.
धर.
होय तू घरी नेलंस तर डायरेक्ट. तर आता बघूया इकडे खेकडे भेटतात काय. माझ्या तर आधी दिसणार नाही मला, डोळे दिपावलेत माझे त्या उजेडानं. अजून एक दिसली आहे साधारण जाणती, साधारण जाणती आहे.
ती बघ तिकडं कोणतरी उडी मारता बघ.
हाय चालता गंप्या, रस्सो करूक तरी वय काय भावे, सूप तरी पियो करून.
एकदा
ही बघा मीडियम साईजची एक भेटली आहे. चला
नाही नाही जास्त मोठा
अजून एक बघतला ना.
अशीच ती फक्त मातीत काढून ठेवला ना जरा धावसाठी आहे ती.
होय
नाही मेला
होय
भेटली गेली मग खोदून बघ जरा.
गेली बिळातच
की हात गेलो तुझं जास्त पुढं कुर्लेच्या
बघ काय होतं.
नाही भेटली, पळाली मित्रांनो, बिळात पळाली.
नाही गेली बिळात.
इकडे जाऊ झाला
इथे एक मोठा खेकडा आहे पण तो गेला बिळात मित्रांनो, गेला गेला गेला.
गेला. गंप्यान असा उतरतो नव्हता, तोंडा का उतरत
<laughs> ता बिळावरच आलेला बाहेर जस्ट आता ता थांबता.
मग तात म्हटलं गंप्या तोंडा
तेका कळाला हे कांड करते पिशवेत जाऊ कोय, त्यापेक्षा बिळात गेलेला बरा.
तोंडा
वरतीच काहीतरी बघितलं ना.
लगेच टाक पटाकन.
हा शाब्बास, भेटली ना गंप्या.
बघितलंस?
मग अशी बघ भावेश वरच्या वर.
अरे रे रे इथंच गेली बिळात.
घरी जा तू, सरळ जा सरळ, थांबू नको.
<laughs>
हा थांबू नको तू.
धरली
अरे धरलेली गेली.
धरलेली धरलेली गेली शा,
लपून दाखवलेली.
अरे धर नाही, अरे धरली मी अक्षरशः.
लपून लपून दाखवलेली भावेशान.
तिथंच येऊन वर हात उचलीत होत, तेच येऊन सुटले हातात ना.
लगेच धर, शाब्बास. पेवतच होती गंप्या, पेवता पेवताच उचलला गंप्याना. ही बघा चांगली साईज आहे मस्त.
टाक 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 टाक.
लागला इथे
हा आता टाक गंप्या लागतेला.
माका खाऊ
भावेशान दाखवला ना बिळात तांबा उसा गंप्याक,
हळू आज चावत हा.
आत गेला असत पोकळ असत.
लय मेला आतमध्ये उगाच
<laughs>
म्हणूनच, अरे म्हणूनच म्हटलंय चावत नशीब.
रांड्यातच
हाया मित्रांनो एक खेकडा हाय.
ती बाहेर सर म्हणू नको. हा इली, हा इली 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 इली.
इली इली बाहेर इली. हा मग ही काय चांगली आहे साधारण.
मेला हात टी भिजला पुरा.
मग ही पकड झालो शे.
हा भिजणार ऊन आहे ना, नंतर सुकूया.
तू उघडो चल.
ते असं हे पिळला जरा एकाचा
काय करू, पिळूया काय? पिळतो थांबा मित्रांनो, पिळतोय तो हात.
हळूच मारत आधी पुढे माझी ती
परत बघितला खया ती बोहोय रे, ती ती लय लांब गंप्या, ती लय लांब पण पळत.
ही बघ. आम्ही आधी पाठीत मारते बॅटरी.
दाखव दाखव तिच्यावरती बघ.
ती बघ, ती बघ लगेच धर. हा शाबास.
शाबास, अशी पकडूची कुर्ली.
हा आता कशी.
आणि मेन म्हणजे अशी कुर्ली बघ तू लांब, कळला? बिळाजवळ बघू नको.
म्हणजे ती नरम
नरम हा सॉफ्टशेला चालत टाक तू.
हा नरमचा लयत नरम. हा
एवढी पण नाही गंप्या चालत.
लय का.
चमेला चावक बघता म्हणजे तात ते
चावक दाखव.
अरे हे बघ हे बघ हे बघ
हा ती नरम नाही गंप्या, चांगली आहे, टाक.
ही
मला हे
चला मित्रांनो आता मँग्रोव्हची सफर सुरुवात झाली आहे.
जरा मी किती पण चालेल.
इकडे अगोदर हे होतं ना भावेश, आता लय झाडा वाढली नाही, अगोदर पोकळ होता सगळा. इकडे सगळं मोकळं मोकळं होतं, आता खूप
हेडटॉर्च ना आणला ते आता
हेड टॉर्च नाही आणली गंप्या मी.
ती चुकवलं हेडटॉर्च आणा पाहिजे. आता कुर्ली माझ कशी मी आता तुमच्यावर बघणार नाही.
हेड टॉर्च आणले नाही काय माहिती आहे, तू घेतलंस की स्वतःच कुर्ली बघणार म्हणून उगाच तरी हेड टॉर्च कशा ना होय ना भावेश.
अरे एक कुर्ली वाढवली असती ह्या आता तुमच्यावर बघित दाखवा मग तुम्ही.
कशी वाढवणार?
आपण वाटेनच गंप्या, भावेश बघताय तिकडे कुर्ली, तो बोलवीत. साधारण डेंगो चावक तरी बघ भावेश.
बारीक बेटा आपण थंय दिसत नाही.
मोठी आहे,
चांगले मीडियम
दाखव. अजून एक भेटली. हा मस्त मस्त. तर इकडे बघताय म्हाराई भेटली, म्हाराई. हा शिंपला येतो, मोठा शिंपला येतो.
मारे शोधूया आजच्या दिवस. आता मारे शोधूया जराशी.
हा मग बघ जो खाई तुका भेटतात काय.
ह्याच्यात भेटणार की कशात भेटणार?
त्या ह्याच्यात नाही,
ह्याच्यावरच असतं तशी.
चिखलावर
वरती असता तोंड.
असल्यात नाही असतात हे बघ, असल्यात नाही, ह्या ह्याच्यात नाही जास्त. ह्या बघ, ह्या असल्या ह्याच्यात नाही मारे असतात. काय होता आता
इकडे मित्रांनो जरा डेंजर आलो एरिया. चांगली आहे की पोकळा.
काय माहिती बघ मारे कोण फेकीत गेलो हा.
अजून एक भावेशाक दिसले पण ती दाखव.
चांगली आहे.
अजून एक म्हारे भेटली, मोठीच भेटली.
ती पाण्यावर वर
हा दोन म्हारे पण टाकतस.
दोन मारे घे आता.
हा टाक तू, चल म्हारे पण घेऊया.
माका वाटता सुक्याक पडले मारे.
बघ तर इकडं
ते दादी सुक्याक पडले.
अरे ना ते ओपन होतच ना रे.
हे वाट कुठे गेली?
वर
वाट वर अरे पाण्यात बघालेलो तसं मारे भेटली ना.
पुढे जाता जाता एक भेटली आहे. जाऊ देत, एक एक वाढताय पण मीडियम साईज. अजून डेंग चाऊक भेटलं नाही काय भवेश?
ते असले दिसत
ती साईज नाही भेटली मित्रांनो. डेंग चाऊक होतील ती साईज नाही भेटली अजून. मोठी साईज थोडीशी भेटायला पाहिजे, मग जरा बरा वाटता. अजून दाखवलं ना भावेशान, मोठी म्हणता साधारण.
म्हणजे साधारण चांगली आहे.
बघूया आधी डेंगो चाऊक होत की.
साधारण होय तर साधारण
हां चांगली चांगली साईज आहे ही. बघा ही असली साईज भेटू का मित्रांनो. ही बघा कशी आहे, मस्त आहे, चांगली साईज.
तर माका ह्याच्यात काय नको कांद्यात मारा तू बॅटरी, मी पायाखालीच मारते फक्त ही बाई.
शाबास. अजून एक भेटली, म्हणजे इकडे होत वाटता कुर्ले दोन भेटले लगेचच. शाबास,
आणि बॅटरीत पण टेन्शन नाही हा, दाखवायची आणि पुढं व्हायचा.
चांगली साईज आहे, चांगली साईज आहे ना.
ही बघ.
मस्त मस्त.
तर माहिती बघा तर आतमध्ये मारून
कांजात बघा होत काय,
टाकलं
हा पण लय ही बघ.
दाखव. गंब्यान पकडला ना पण 7.5 किलोची. आणि ही बघा एक इथं पण 7.5 किलो. आणि हे तर डेंग चावणार नाही, त्याच्यामुळे हे आमका नको.
नाही रे भूत ते लगेच हो आलो मग.
तर आत्ता जरा इकडे चांगल्या साईजची एखादी कुर्ली भेटते ह्या साईडला, बघूया आता आज आहे काय. बाहेर आलेली भरतीत ना, भरतीत ना कुर्ले पकडतो आज. कडे बिडे कडे बिडे पण बघतोय. सावकाश बघा एकदम आरामात, प्रचंड वेग धारण करून बघू नका, सावकाश बघा काही नाही काय.
हा
इकडे गंप्याला भेटली एक मोठी कुर्ली, पण म्हणता नरम. हा दाखव, ग्रीन क्रॅब आहे.
हो नरम हे बघ बरोबर.
किती नरम आहे, एकदम नरम हा.
नरम बिरम बघती अशी नरमच भेटती. आता कदाचित त्यांचे नरम होत ह्या असं सीझन असेल म्हणून कोण येत नसती कदाचित.
हो हे काय नाही
असं काही
खोल पाण्यात पण बघा पुढं पुढं जरा.
म्हणून
डेंगो दिसता कुर्ली नाही दिसत काय.
हे दिसलं म्हणजे हवी होती पडली.
हाय ते पुढं पुढं बघा, त्या मुळात बघा, मुळात कुर्ले असतात. तुम्ही जो किनाऱ्यावरच बघताच वाटता दोघ जण.
किनाऱ्यावर खय आपल्यालाच पूर्ण
आत बघा, ह्याच्या बघ, ह्याच्यात असतात, ह्याच्यात ह्याच्यात असतात बघ, ह्याच्यात खाय नाही का शोधा, ह्याच्यात कुर्ली असणार.
काढून टाका मुळा खोदा.
हा बघा इकडे मस्तच आहे.
आता लवकर पाहता
फिमेल खेकडा भरलेला असेल, मोठी साईज आहे. कंप्या हा बघ, कारण पेवला एकदा किती भेटत नसता, मोठी साईज आहे.
तुका हात पण टाकू देत नसतात.
हा बघ, ता बघ, ता बघ, हा बघ कसा पळताय, हा बघ, या बघ काय ता, हा बघ सोडलंच की दांडका देतो.
ह्या बघ, ह्या काय धरणार ती.
येथा बघ, चांगला कंप्या भेटला ना, गुड गुड, मस्तच. चावता बघा कसा आता, गुड.
धर भाव्या
<laughs> चांगली साईज आहे मित्रांनो, फिमेल खेकडा आहे, मस्तच आहे. तिकडनं तिकडनं इकडे अजून एक खेकडा आहे, सापडतो का बघ. दोन हाताने घाल, वर ठेव टॉर्च.
खया
इथं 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 मधी, इथं मधी दोन्ही साईडनं हात घाल. इथे बघ दिसते, हां हां इथे इथे हाताजवळच आहे बघ, भेटली साधारण आहे.
इथं मध्ये
हो सोडू नको, चांगली साईज आहे ना, होय चांगली साईज आहे, मस्त.
दोन्ही ग्लोब
भावेशला पण दिसल्या कुठेतरी खया.
हे बाबा नको नाही. धरून टाक, उचलून टाक.
भरून टाक तर.
ही बघ एक धरून टाक, धरून टाक.
हा बघ एक अजून मीडियम आहेत मित्रांनो, मीडियम उचलून टाक
हा तर काढीत राहू नको, लगेच धरतो धरत नंतर.
तोपर्यंत आहेत.
कारण
अजून एक, अजून एक मीडियम साईजचे मित्रांनो लय भेटतात,
धर धर धर
होय लयच लयच लय
मोठी साईज नाही, एकदम अशी मोठी साईज एक पण नाही भेटली अजून डेंग्यावाली.
डेंग्यावाली नाही ती कसली जेती वर.
आणि मोठे भेटले ना मित्रांनो साधारण ते फिमेल आहेत, त्यांचे डेंगे मोठे नाही, फिमेलचे डेंगे छोटे असतात. दोन आणला ना गंप्यान, दोन कुर्ले पकडून आणला आणि स्वतःच बघून. हे बघा मीडियम साईज हा चालत.
अच्छा काम किया भाई साहब.
अच्छा काम किया गंप्या ये तू.
एक कमी पडत असता तर ती साधारण वाढवलंस तरी.
इकडे मस्त साईज आहे हा, चांगलाच पीस आहे. मेल खेकडा आहे मोठ्या डेंग्याचा.
आत्तासा भेटला मोठ्या डेंग्याचा.
मोठ्या डेंग्याचा भेटला, दाखव बघूया. हा बघा big size crab, शबास.
अरे चावला
भावेश पिशवी वडीत घेता म्हणजे कुर्ले वजन झालेत काय कळत नाही.
अरे मोठे जरा जरा गुंजा होता.
मोठाच होता रे, मस्तच गुंजा पळाला. हा बघा एक मस्त चांगल्या साईजचा खेकडा, शाबास गंप्या. हे कसे माहिती आहे बाहेर येतात रात्रीचे खेकडे.
हा बघा अजून एक खेकडा, मस्त चांगली साईज आहे,
ही अजिबात ना हलवीत मध्ये.
चांगली साईज आहे. फिमेल आज ना फिमेल खेकडे जास्त भेटलेत. हा बघा, हा मेल खेकडा आहे, चांगली साईज आहे.
अजून दोन राहिले, पाच सहा मत केलं, तीन झालेत ना, अजून दोन असते काहीतरी.
कालवा खातात कालवा.
धर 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 भाव्या, हे नाही तर कालवं करून टाकीत बोटाचा.
कालवा खायत असताना घाबरायचा नाही, ते काय सोडीत नसता कालवू टाकून. चाललंय रापत रापत.
<laughs> मित्रांनो विषय काय माहिती, इकडे आलो होतो खेकडे पकडायला मागे मागे, तर आता रिटर्न चाललोय. खेकडे पकडून झाले, 22 वडीत घेताय खेकडे. तर काय विषय, मगाशी आलो तर गढूळ पाणी झालंय, त्याच्यातून चालायला होत नाही, दगड बिगड दिसत नाही कायच. आता ते जेट्टीवर बघूया जरा काय एकदम भेटली तर कुर्ले. तर काय
लवकर लवकर
दिसली दिसली बघा, मोठी आहे की भावेश मारणाचीच चांगली साधारण म्हणता.
चांगलं
खदूळ पाणी जाऊच्या अगोदर धरून टाक. शाबास गंप्या, आधी काढू दे वरती. शाबास की फुकट जायची नाही तर. अरे मोठी आहे रे, मस्तच आहे.
धर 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 धर, चावल्या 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 चावल्या,
चांगली साईज आहे, चांगली साईज होती.
वाट लावला.
मित्रांनो धरला आणि गंप्याक धरला ना कुर्ल्या ना, काय आलो लगेच सोडला पण.
आलो कल्ला. धर धर.
किती भेटले भावेश कुर्ले? हे बघा
आता वाटा ग्रीन कॅप.
साधारण भेटलेत. चला तर मित्रांनो कुर्ले पकडून झालेत. आता कसं माहिती आहे घरी जायचं आहे आणि कुर्ले पकडून साधारण घराजवळ नाही आलेलो, मरणाचाच लांब आलेलो मित्रांनो. घरी जायला इथून बाईकने 1.5 तास लागतो प्रॉपर, एवढं लांब आलोय आपण. तर कुर्ले साधारण भेटले, म्हणजे परवा आपण पकडले ना खेकडे खाडीतले त्याच्यापेक्षा तरी बरे भेटले, चांगले भेटले. तर आता घरी गेल्याच्या नंतर दाखवतो. आता कल्टी मारतोय पटापट. चला तर बघूया किती खेकडे भेटले. तर मधल्या मधल्या खेकड्यांना चावले पण आहेत. तर हे बघा एवढे खेकडे सापडले, मध्ये दोन म्हाराई पण आहेत, पण चांगल्या साईजचे आहेत मधले मधले. त्या दिवशी आपल्याला खूपच छोटे छोटे सापडले होते. हे बघा ही साईज मस्त आहे, हा एक मोठा आहे मस्त. तर मित्रांनो रात्री आपण खेकडे पकडायला गेलेलो आणि त्या दिवशी गेलो होतो ना त्याच्यापेक्षा बरेच खेकडे भेटले होते काल, आणि चांगल्या चांगल्या साईजचे होते आणि फिमेल जास्त होते. फिमेल खेकडे असतील ना तर ते चांगले एकदम भरलेले असतात. तर पुढे पुढे ना नंतर खूप भेटतात, म्हणजे कालवं काढतात ना तिथली लोकं जेव्हा कालवं वगैरे बोचतात ना त्या कालवांच्या वासाने खेकडे बरेचसे असे किनाऱ्याला येतात, कालवं फोडलेले असतात ना तिकडे, तर तेव्हा नंतर भरपूर भेटतात. तर आत्ता हा व्हिडिओ तर इथेच एंड करूया. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.